आज एक सप्टेंबर दोन हजार चोवीस महिलांना सक्षम बनवण्यासाठी किंवा महिलांना स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी किंवा महिलांना स्वतः घरी केक बनवता यावा या उद्देशाने मंडळाच्या वतीनं महिला सक्षमीकरण या उपक्रमांतर्गत आपण महिलांसाठी केक बनवणे एक दिवसीय प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. तर मी आजच्या या उपक्रमाच्या मार्गदर्शिका माननीय सौ प्रिया साळुंके यांना विनंती करतो की आजचा कार्यक्रम त्यांनी सुरू करावा आणि आपल्या पंचक्रोशीतील महिलांना त्यांनी केक बनवण्याविषयी माहिती द्यावी. तसेच त्यातले काही बारीक बारीक मुद्दे आहेत ते महिलांपर्यंत पोहोचावे, जेणेकरून महिलांना घरगुती केक बनवणे किंवा स्वयंरोजगार करायचा असेल या उद्देशानं केक बनवून त्यातनं आपला स्वतःचा व्यवसाय जर चालू करता आला तर अतिशय छान आहे. हा या उपक्रमामागचा आमचा खरा उद्देश आहे. मी अध्यक्षाच्या परवानगीनं विनंती करतो की त्यांना हा कार्यक्रम त्यांनी सुरू करावा.
लावायसाठी शुगर सिरप तयार केलं. शुगरची पावडर करायचं थोडंसं
पाणी किती घ्यायचं?
पाणी एक तसं काही नाही, आपल्या प्रमाणात किती बेस आपला हे स्पंजिंग आपल्याला जसं वाटेल ना त्याप्रमाणे ऍड करायचं त्याच्यात पाणी.
हा, म्हणजे ड्रायनेस कमी व्हावं म्हणून.
हा, हे असतात आयसिंग बॅग. आयसिंग बॅग मध्ये ना म्हणजे हे अशा प्लेन येतात पूर्ण. त्याला काय करायचं, कट करायचं आणि हे नोझल असतात, म्हणजे डिझाईन वगैरे आपल्याला प्रत्येक प्रकारचे नोझल मिळतात. प्रेस करून असं सोडलं की अशी छोटी छोटी फुलं तयार होतात.
हे आहेत ना शुगर बॉल असतात आणि ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे खूप असतात. हे आपल्याला डिझाईन करायला, केक झाल्यानंतर वरून टाकायला, ह्याच्यात मोठे छोटे असे फ्लावर बनवले ना तर फ्लावरमध्ये मोठे बॉल पण मिळतात, ते असे छोटे छोटे ठेवायला. आता माझ्याकडे मोठे नाही आहेत, छोटे, तर मी त्यांना सर्वच हे करते.
छोटीशी एकतीस सेकंदाची.
कोणीतरी.
कला क्रीडा मंडळ यांनी महिला सक्षमीकरण करणाअंतर्गत महिलांसाठी रोजगार कसा निर्माण होईल ह्यासाठी खास हा प्रशिक्षण वर्ग केलाय की भविष्यामध्ये जर तुम्हाला कधी अडचण आली ना तर जोपर्यंत आपल्या हातात असेल ना तर आपण करू शकतो. म्हणजे तुमच्याकडे शिक्षण असेल तर तुम्ही प्रयत्न करू शकता. ह्यासाठी त्यांनी हा के केक बनवायचं जे एक दिवसीय प्रशिक्षण ठेवलेलं, त्यासाठी प्रिया मॅडमचा त्यांनी जे काही म्हणजे केक कसा बनवावा, किती काय करावं, किती प्रमाण घ्यावं, परत तो कसा सजवावा, सुशोभित करावा हा, आणि त्यामध्ये भरपूर कला असतात. त्यांनी त्याप्रमाणे आम्हाला सगळं शिकवलं आणि काय काय वापरावं हे पण सांगितलं, किती प्रमाण घ्यावं, परत हा केक कराल तेवढा सुंदर दिसेल हे त्यांनी आम्हाला सांगितलं की जेवढं कराल तेवढा सुंदर दिसेल. त्यासाठी प्रिया मॅडम तुमचा अभिनंदन, आभार आणि कला अभय कला क्रीडा मंडळ यांना आमच्यातर्फे खूप चांगल्या शुभेच्छा.
माझे नाव पूर्वा बाजीराव साळुंके. अभय कला क्रीडा गणेशोत्सव मंडळ नागठाणे यांनी केक बनवा प्रशिक्षण ठेवले होते. या प्रशिक्षणामध्ये केक बनवायचे कसं बनवायचे हे सांगितलं, त्याबद्दल माहिती दिली, ते आम्हाला शिकण्यास मिळाले, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करते. धन्यवाद.
महिला सक्षमीकरणांतर्गत आज हा मंडळाच्या वतीने केक बनवणे प्रशिक्षण वर्ग भरवण्यात आला होता. हा छोटासा प्रशिक्षण वर्ग इथं संपन्न झाला. या प्रशिक्षण वर्गासाठी मार्गदर्शिका सौप्रिया साळुंके यांनी नागठाणे पंचक्रोशीतील महिलांना केक कसं बनवावं याचं प्रशिक्षण देऊन अतिशय उत्तम असा केक आपल्याला इथं सादर केलेला आहे. या प्रशिक्षणाचा नागठाणे गावातील किंवा इतर परिसर परिसरातील महिला नक्कीच फायदा घेतील आणि आपल्याला केक बनवताना ज्या अडचणी येत होत्या त्या शंकाचं समाधान त्यांचं झालं असेल असं मला वाटतंय किंवा माझ्या अपेक्षा आहे की त्यांचं समाधान झालं असेल. आणि हा अतिशय छान असा कार्यक्रम इथं संपन्न झाला. उपस्थित सर्व महिलांचं तसंच मार्गदर्शिका श्री प्रिया साळुंके यांचं मी मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं.